मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाच्या आरक्षणार्थ उपोषण करते आणि इथले मराठा समाजाचा योद्धा म्हणून नावारूपास किंवा आत्ता एकट्या सरकारला भिडणारे किंवा मराठा बांधवांना घेऊन मराठा आरक्षणासाठी सतत लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचा लढा आत्ता सुद्धा चालूच आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विविध सभा झाल्या, लोकांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा दिला. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा सुद्धा आणि घोषवाक्य सुद्धा आतापर्यंत आपल्या कानावर बसलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सभा सुरू असताना मध्येच ओबीसी समाजामधून किंवा ओबीसी प्रवर्गामधून मराठ्यांना आरक्षण नको, त्याच्यासाठी स्वतंत्र कायदा तयार करण्यात यावा किंवा त्यांना वेगळं आरक्षण देण्यात यावं याच्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना मंत्री छगन भुजबळ यांनी विरोध सुद्धा केला की ओबीसीच्या वाट्यामधून मराठ्यांना आरक्षण नको असं मंत्री छगन भुजबळ यांचं म्हणणं सुद्धा होतं. छगन भुजबळ यांनी याच्यामध्ये काही शाब्दिक वाद तयार झाले. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा छगन भुजबळ यांना टोमणे दिले. त्याच्यानंतर छगन भुजबळ यांनी सुद्धा ओबीसी एल्गार मेळावा किंवा मोठमोठ्या ओबीसी समाजाच्या होणाऱ्या सभांमधून मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा टोमणे दिले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावं म्हणून सरकारला इथल्या चोवीस डिसेंबर पर्यंत अल्टिमेट दिला होता. आज हा अल्टिमेट संपला सुद्धा, परंतु मराठा समाजाला आरक्षण काही मिळालं नाही. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची नवीन भूमिका काय असेल हे पत्रकार परिषद किंवा मीडिया समोर ते त्यांनी त्यांचा प्लॅन जो आखलेला आहे तो सांगतील सुद्धा. परंतु याच्यामध्येच मागच्या काही दिवसापूर्वी दोन्ही समाजाच्या किंवा मराठा समाजाच्या होणाऱ्या आरक्षण मिळवण्यासाठी होणाऱ्या सभा आणि भुजबळ यांनी आपली घेतलेली ठाम भूमिका ही येथे स्पष्ट सुद्धा झाली की ओबीसी प्रवर्गामधून मराठा समाजाला आरक्षण नको. परंतु मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जो काय वाद पेटला हा वाद टोकाला सुद्धा गेला. लायकी नाही हा शब्द काही गाण्यांमधून किंवा लायकीचा अर्थ नक्की काय असतो, कुणाची किती लायकी, असं ओबीसी समाजाच्या होणाऱ्या एल्गार मेळावा किंवा या सभेला मनोज जरांगे पाटील यांना देणारा टोमणा किंवा येथे लायकी हा शब्द मागे घेण्यात यावा याच्यासाठी या गाण्याची नवीन निर्मिती सुद्धा झाली.
शीतलताई साठे यांच्या आवाजात या ओबीसी मेळाव्याला हे गाणं वाजलं सुद्धा. छगन भुजबळ यांनी चांगलाच ताल या गाण्यावरती धरला सुद्धा होता. परंतु एकीकडे मराठा बांधव आणि त्यांना न मिळणारं आरक्षण आणि एकीकडे ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण नको याच्यासाठी छगन भुजबळ आपली भूमिका ठाम मांडतात. परंतु कालच पत्रकार परिषदेमध्ये छगन भुजबळ यांनी मी याच्यापुढे मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल काहीही बोलणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचं मी आजपासून ऐकेल किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहील आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही माझी सुद्धा आता भूमिका आहे. किंवा पत्रकारांशी बोलताना सरकारला सुद्धा टोमणे दिले की सरकार मनोज जरांगे पाटील यांचं सुद्धा ऐकतंय, परंतु याच्यात मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जोपर्यंत किंवा जेव्हापासून हा वाद पेटला होता तिथपासून आजपर्यंत हा वाद असाच चालू होता. परंतु असं काय झालं की छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना समर्थन द्यायचं ठरवलं, परंतु नक्की हे समर्थन दिलं का? महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्यांना आणि इथल्या सर्वसामान्य जनतेला, जनमतातल्या माणसाला जर का विचारलं की ओबीसींचा नेता कोण, तर साहजिक नाव पुढे येतं ते म्हणजे छगन भुजबळ. मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजासाठी लढा किंवा ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये याच्यासाठी त्यांच्या होणाऱ्या मोठमोठ्या सभा याच्यामध्ये लोकांनी त्यांना चांगली पसंती सुद्धा दाखवली किंवा छगन भुजबळ यांच्या पाठीशी हा ओबीसी समाज उभा सुद्धा राहिला. अचानक असं काय झालं की मनोज जरांगे पाटील यांच्या किंवा मनोज जरांगे पाटील यांना आजपर्यंत टोमणे देणारा माणूस हा त्यांच्या बाजूने कसा काय फिरला? याचं कारण असं की चोवीस डिसेंबरला अल्टिमेट संपला होता, परंतु सरकारची माणसं एकवीस तारखेला एकवीस डिसेंबरला आंतरवाली सराटीमध्ये जाऊन सरकारच्या शिष्टमंडळाने तिथे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली, परंतु त्याच्यामध्ये ही चर्चा असफल झाल्याने पुन्हा एकदा वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटील यांचा प्लॅन आहे. त्याच्यामुळे छगन भुजबळ असे म्हणाले असतील सुद्धा की मनोज जरांगे पाटील यांना मी सपोर्ट करतो किंवा त्यांच्याबद्दल आता काही बोलणार नाही, त्यांच्या सभेमध्ये जाऊन त्यांच्याच बरोबरीनं मी भाषण करेल असं म्हणाले. परंतु काही वर्गामध्ये किंवा येथे स्टेटसवरती स्टेटस सुरू झाले की छगन भुजबळ घाबरलेत. परंतु छगन भुजबळ जरी घाबरले असतील तरी ते नवीन स्टँड घेतील का? कारण ओबीसी समाजाचा इतका मोठा नेता ज्याने ओबीसी समाजाला आता तारलं आणि मोठमोठ्या सभामधून ओबीसी समाजाचा लढा किंवा ओबीसी समाजाला आरक्षण मिळावं किंवा जे मिळालेलं आरक्षण आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाचा काही हस्तक्षेप नको, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं याच्यासाठी सुरू असणारा लढा हा छगन भुजबळ, मंत्री छगन भुजबळ यांच्या विचारांमधून तयार झाला. मग छगन भुजबळ हे घाबरू शकतील का? एकेकाळी जेलमध्ये असणारे छगन भुजबळ हे सुटून आल्याच्या नंतर, जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर छगन भुजबळांची हवा ओसरत गेली होती किंवा छगन भुजबळ पुन्हा नवीन स्टँड घेतील का असं सुद्धा सांगण्यात येत होतं. परंतु काही दिवसामध्येच अजित पवारांच्या मार्फत किंवा शरद पवारांच्या मार्फत पुन्हा महाविकास आघाडीमधून छगन भुजबळांनी मोठा स्टँड घेऊन आपलं स्वतःचं अस्तित्व हे महाराष्ट्राला दाखवून सुद्धा दिलं. परंतु एवढ्या सगळ्यामध्ये इतका मोठा नेता हा मनोज जरांगे पाटील यांना किंवा मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ऐकून घेईल का किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहील का? तर बिलकुलच नाही. कारण छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन हा मनोज जरांगे पाटील यांना दिलेला एक टोमणा होता. याच टोमण्यापायी सगळीकडे छगन भुजबळ हे घाबरलेत असा मेसेज हा अवघ्या महाराष्ट्राला गेला. परंतु छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं न राहता ते त्यांचा ओबीसी समाजाचा लढा हा असाच चालू ठेवतील. याच अशाच गोष्टींसाठी किंवा अशा माहितीसाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.